नमस्कार, माझं नाव अभय प्रकाशराव सांगोले. मी राहणार शिंदे बुद्रुक, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथील रहिवासी आहे. मी मागच्या दोन हजार चोवीसमध्ये महाबीजकडून ही केळीची रोपटे घेतली होती. त्याच्यामुळं माझं हे पहिलंच वर्ष आहे की पहिल्या वर्षी केळी लावायचं ठरवलं आणि महाबीज ही एक महाबीज म्हणजे खूप विश्वास आहे या महाबीजवर लोकांचा. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा महाबीजची केळी लावावी असा विचार केला आणि दोन हजार चोवीसमध्ये जुलै महिन्यात मी ही महाबीजची रोपे महाबीजकडून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी मला सुविधा चांगल्या दिल्या. सर वारंवार येत होते. सरांनी मला चांगलं गाईड केलं आणि मी त्यांच्या म्हणण्यानुसार या केळीला जे डोजेस वगैरे टाकायचे होते ते सर्व केलं. तर महाबीज ही खूप ट्रस्टेड कंपनी आहे असं मला हा घळ पडल्यानंतर वाटते. माझ्या शेतामध्ये पूर्ण एकसारखी निसवण झालेली आहे आणि आज रोजी अशा पद्धतीनं सर्व घड तयार आहे. तरी मला अपेक्षा आहे की याच्यामधून एक खूप चांगलं उत्पन्न मला मिळेल आणि शेतकरी अशा असं ट्रस्टेड बियाणं जर असलं, असं ट्रस्टेड रोपटं जर असलं तर शेतकरी संपन्न बनेल असं मला वाटते.